भूक लागल्यानंतर थोडीशी चावम्याव. हे बघा, बटाटा चिप्स आणि गुड्डे सागर सोबत. Okay, hello guys, good morning good morning good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून आहे ना नाक्यावर निघण्यासाठी निघालेलो आहे आणि आपल्याला टाकायचं डिझेल. तर बघा, आपण आलेलो आहे पेट्रोल पंपावरती. पाचशेचं करा दादा डिझेल.
पाचशे ना?
हां, डिझेल.
हा ना, बरोबर.
मित्रांनो, आपण घरून नाक्यावर आल्यानंतर आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर गोविंदनगर आहे ना, तिथून काही फर्निचरचं उरलेलं मटेरियल आहे, ते घेऊन आपल्याला खाली करायला जायचं आहे. तर चला आपण जाऊया गोविंदनगरला. तर आता आपण बघा इथं गाडी लोडिंग करण्यासाठी झालेलं आहे. गाडी ना ती लोडिंग होत आलेली बघा. हा बोल.
खिडकी लावा आपली.
हे इथं मटेरियल खाली केलं बघा. झाली आपली गाडी खाली. तर मित्रांनो, आता आपल्याला आहे ना दोन वाजेनंतर आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. तर भाडं असं आहे, आपलं हे लेखानगर आहे ना, हे बघा लेखानगरचा एरिया बघा. तर इथून आहे ना आपल्याला पाण्याच्या बॉटल घ्यायचे आहे पंचेचाळीस, आणि त्या आहे ना प त्याचे बॉक्स, पाण्याच्या बॉटलचे बॉक्स आहे पंचेचाळीस, ते घ्यायचे आणि अमृतधामला सोडायचे. बघा गाडी लोडिंग होती बघा आपली इथं. अजून अजून तीनशे अजून तीनशे बघा.
टाका तीनशे रुपये अजून ऑनलाईन टाकतोय टाकतोय टाकतोय.
Online online.
हो चालेल चालेल.
यांना टाक, येत जाईल का मला टाकतो कोणाला? तो थांब मग, हे नको करू, डायरेक्ट यांना टाकून दे ना.
डायरेक्ट यांना टाकून दे ना.
तुझ्यामुळे बॅग गेलो आता किस्सा आला का? तिथून पैसे काढायचे होते रे मी. दोन मिनिटं. ते गाडी फक्त मोजून घे बरं का तेवढं.
चला गाडी लोड झाली बघा आपली. सागर आहे, सागर आणि आपण आहे. <laughs> तो चलो अमृतधाम. तर मित्रांनो आपण ते पाणी बॉटलचे बॉक्स आहे ना पंचेचाळीस ते घेऊन आहे ना आपण आता अमृतधामला निघालेलो आहे. आणि बघा आपल्या बरोबर आहे सागर. मित्रांनो हा आला बघा आता गोविंदनगरचा बोगदा. हे बघा हे आहे फोर पॉइंट हॉटेल रेस्टॉरंट आणि हे सत्यम स्वीट्स. ही किती मजली बिल्डिंग आहे माहिती आहे का? काहीतरी म्हणजे एक वीस एकवीसच्या पुढंच आहे असं म्हणताय. ही पण उंच बिल्डिंग आहे, सर्व उंच उंचच बिल्डिंग घेऊन राहिलेले आहे आता सध्या नाशिकमध्ये. सर्व आता एकवीस मजल्याच्या पुढंच बिल्डिंग घेऊन राहिलेलं आहे. हे बघा मित्रांनो आता हा येईल बॉम्बे नाका. बघा हा आला बॉम्बे नाका बघा. आता मित्रांनो आपण बॉम्बे नाका पास केलेला आहे. आणि बघा आता सागर भाऊ, सागर भाऊचं काही म्हणणं आहे का? <laughs> मला आहे ना त्यांच्या समोर काही म्हणता पण येणार आहे तर तू बस म्हणून पटकन दिशी, तर तो वाढवा होता ना तो. हे बघा हे चित्रमय रामायण एकदम मस्त भारी वाटतं एकदम. मित्रांनो आता आपण या वडाळा चौफुलीवरून आहे ना द्वारकाला जाण्यासाठी सर्व्हिस रोडनी जाऊन राहिलो बघा, कारण त्या रोडला गर्दी असते. हे बघा मित्रांनो आता आला हे द्वारका. चला माझा मित्र होता. हे बघा मित्रांनो हे आहे द्वारका सर्कल. बघा किती भव्य आहे बघा एकदम. नेहमी गर्दी असते इथं, कायम गर्दी असते इथं.
मित्रांनो, आता द्वा आपण द्वारका पास केलेलं आहे आणि द्वारकाचे पण हे जे पिलर आहे बघा, यांना सुद्धा कलरिंग चालू आहे. बहुतेक इथं सुद्धा आहे ना चित्रमय रामायण होईल रामायण होईल असं वाटतं, अंदाज आहे. चांगलं दिसतं ते कलरिंगमुळं. सिंहस्थ जवळ आला ना, त्यामुळं सर्व नाशिकचा विकास होऊन राहिलेला आहे. हे बघा, हे आलं ट्रॅक्टर हाऊस चौफुली. आणि मित्रांनो, ही बिल्डिंग बघा, हे जे नवीन बिल्डिंग दिसली नाही, हे ताज हॉटेल आहे असं म्हणतात. ताज हॉटेल होऊन राहिलेलं इथं बघा, हे जबरदस्त एकदम. हे अनेक वर्षापासून कामं चालू आहे त्याचे. आणि मित्रांनो, आत्ता येईल आपली गोदावरी माता, गोदावरी नदी, गंगा मैया. हे बघा, ही गोदावरी माता बघा, नाशिकची गंगा. जय गंगा मैया. आता हे जे आहे ना, हे पंचवटी कॉलेजचा एरिया आहे बघा हा सर्व. या उजव्या बाजूला जे दिसतं ना सर्व ते पंचवटी कॉलेज आहे. छान परिसर आहे एकदम मस्त पैकी. आणि उडान पुलामुळे आहे ना या एरियाला एकदम रौनक आली, रौनक. आणि मित्रांनो बघा, आता इकडं जो डाव्या बाजूला आहे ना इकडं, हा पंचवटी एस टीचा डेपो आहे. हे इथं वर्कशॉप आहे एस टीचं आतमध्ये, आणि खूप पूर्वीपासून आहे ते. आणि आता हा आला बघा जुना आडगाव नाका. पूर्वी याला जुना आडगाव नाका म्हणायचे बघा याला. आणि हे पूर्वीचं सूर्यनारायण मंदिर आहे बरं का. हे जे लाल लाल दिसतं ना गेरू कलरचं, ते सूर्यनारायण मंदिर. आता त्या बाजूला झालं, आता गंगेच्या कडेला झालं मोठं आता. आणि आता हा आला औरंगाबाद नाका. हा औरंगाबाद नाका आहे बघा मित्रांनो.
चला आता आपण औरंगाबाद नाका क्रॉस केला आता. मित्रांनो, आता येईल ना अं, ते राहील अमृतधाम. अमृतधामचा ब्रिज राहील आता चौफुली. मित्रांनो बघा, हे हे आलं आता अमृतधाम चौफुली. अं, मित्रांनो, ते पाणी बॉटल आपण ज्या भरल्या, लोड केल्या ना, ते आता इथं खाली करण्यासाठी आलोय बघा या बिल्डिंगमध्ये. हे बघ, ही बिल्डिंग आहे बघा आणि इथं खाली करायला आलेलं आहे बघा. आणि ह्या पाणी बॉटल आहे बघा ह्या. तर मित्रांनो, आता आपण त्या बॉटल आहे ना खाली करून दिलेलं आहे, तेव्हा तिकडं लावले बघा त्या. आणि आपली गाडी झालेली आहे खाली. तर चला जाऊया नाक्यावर आता आपण. अं, तर मित्रांनो, आपण अं, ते अं, अमृतधामचं भाडं सोडून आहे ना आता नाक्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, आपले आज झाले दोन भाडे. एक सकाळचं भाडं मारलं अं, आणि गोविंदनगरचं आणि एक आत्ता हे भाडं मारलं अमृतधामचं. तर असे झाले दोन भाडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबू. जर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you. भूक लागल्यानंतर थोडीशी चावम्याव. हे बघा, बटाटा चिप्स आणि गुड्डे सागर सोबत. ओके.